तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण NTPC Green एनर्जीबद्दल चर्चा करणार आहोत, जी NTPCची एक सबसिडरी कंपनी आहे. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे, ह्याचा जो IPO होता त्या IPOबद्दल डिटेल ॲनालिसिस मी ह्या ठिकाणी केलेलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की कंपनीचं गुडविल जे आहे ते चांगलं आहे, ज्याच्या कारणाने आपल्याला थोडेसे पॉझिटिव्ह रिटर्न्स या ठिकाणी मिळू शकतात. पण कंपनीवरती काही मित्रांनो निगेटिव्ह फॅक्टरसुद्धा आहेत, त्याबद्दल मी चर्चा केलेली होती. आणि सध्या जर तुम्ही बघितलं तर हा IPO आता सध्या मार्केटमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी आलेला आहे आणि स्टॉक जो आहे तो ट्रेड व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ट्रेड व्हायला सुरुवात झाल्या झाल्याबरोबर मित्रांनो 40%पेक्षाही जास्त रिटर्न्स ह्या कंपनीने ऑलरेडी आपणाला दिलेले आहेत. सो सध्याच्या सिच्युएशनमध्ये आपण NTPCमध्ये ह्या ठिकाणी इन्व्हेस्टेड राहायचं आहे का प्रॉफिट बुकिंग करायचं आहे ह्याविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, फक्त मी तुम्हाला इतकं सांगतो की कंपनी काय करते, जे काही रिन्युएबल एनर्जीचे जे मित्रांनो प्रोजेक्ट्स आहेत त्या प्रोजेक्ट्सना कन्सल्टन्सी देण्याचं काम करते, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं काम करते. सोलर आणि विंड एनर्जीमध्ये जे काही प्रोजेक्ट्स असतात त्यांच्याविषयी चांगली कन्सल्टन्सी देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता जर मित्रांनो आपण ह्या स्टॉकबद्दल चर्चा केली तर सध्याचं जे काही करंट प्राईस आहे ते 147 रुपये 65 पैसे आजचं ह्याचं क्लोजिंग प्राईस आहे. IPOची मित्रांनो जी काही ओपनिंग झाली होती ती केव्हा झाली होती, साधारणतः मला वाटतं 27 नोव्हेंबर रोजी IPO मित्रांनो मार्केटमध्ये आला. तेव्हापासून मित्रांनो आत्तापर्यंत कंटिन्युअसली अपट्रेंडमध्ये हा स्टॉक मित्रांनो आपणाला दिसत आहे. जो काय आत्तापर्यंतचा हाय याने बनवलेला आहे 155 रुपये 35 पैशांचा हाय ह्या स्टॉकने मित्रांनो बनवलेला आहे. सो सध्या जर मला विचाराल तर मी तर तुम्हाला सरळ सरळ सांगेन, जो काही प्रॉफिट येतो मित्रांनो तो प्रॉफिट तुम्ही आता ह्या ठिकाणी बुक करायला सुरुवात केली पाहिजे. आता बरेचसेच इन्व्हेस्टर आहेत ते काय म्हणतात की आम्ही ह्यामध्ये लॉंग टर्मसाठी ह्या ठिकाणी काय राहणार आहोत, इन्व्हेस्टेड राहणार आहोत. सो मित्रांनो मी तर तुम्हाला असं म्हणेन की लॉंग टर्मसाठी जर तुम्हाला इन्व्हेस्टेड राहायचंच असेल तर ह्या ठिकाणी ॲटलिस्ट 70 to 75% profit तुमचा ह्या ठिकाणी बुक करून घ्या आणि राहिलेली जी काही 30 ते 25% क्वांटिटी आहे ती तुम्ही हवं तर लॉंग टर्मसाठी होल्ड करा. अर्थातच मी लॉंग टर्मसाठी ह्याच्यावर जास्त काही विश्वास ठेवत नाही आहे, त्याची दोन कारणं आहेत. त्यापैकी एका कारणावर मी ऑलरेडी चर्चा केलेली आहे, आता दुसऱ्या कारणावर सुद्धा मी ह्या ठिकाणी चर्चा करेन. आता हे मी असं का म्हणतोय मित्रांनो, तर मित्रांनो बघा दोन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं म्हणजे काय, स्टॉकचं मित्रांनो जे काय मार्केट कॅपिटलायझेशन आहे 1,24,432 करोड रुपये कंपनीचं व्हॅल्युएशन झालेलं आहे. म्हणजे कंपनी एक लार्ज कॅप कंपनी आहे असं या ठिकाणी तुम्ही म्हणू शकताय. आणि लार्ज कॅप कंपनी असताना सुद्धा 361चा ह्या ठिकाणी मित्रांनो पी आहे. 361चा पी मित्रांनो हा खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड मित्रांनो पी आहे, खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड हा स्टॉक आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटीची चर्चा केली तर तो 7.5 ते 6.5% आसपासच आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. सो व्हॅल्युएशन खूपच जास्त ओव्हर आहेत. आता जी काही लार्ज कॅप कंपनी असते त्यांचा जो पी असतो मित्रांनो जनरली 50 ते 70 ह्याच्या दरम्यानच आपल्याला शक्यतो पाहायला मिळतो. पण ही कंपनी मित्रांनो जर ह्याचा पी बघितला तर 361चा पी आहे. सो अर्थातच सध्या काय झालेलं आहे की ज्या काही रिन्युएबल एनर्जी सेक्टरशी रिलेटेड ज्या काही कंपनीज आहेत, ग्रीन एनर्जीशी रिलेटेड ज्या काही कंपनी आहेत त्यांच्याविषयी खूप जास्त पॉझिटिव्ह सेंटिमेंट मार्केटमध्ये आहे, ज्याच्या कारणाने हा स्टॉक सध्या चांगलं परफॉर्म करताना आपणाला दिसतोय. पण ही जी काही रॅली आहे मित्रांनो, ती रॅली लॉंग टर्मपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार नाही. कधी ना कधी या स्टॉकमध्ये मित्रांनो एक मोठी करेक्शन येऊ शकते आणि तुम्हाला वन साईड 40 ते 50% करेक्शन डाऊन साईडला तुम्हाला ह्या स्टॉकमध्ये भविष्यामध्ये पाहायला मिळू शकते. ह्याची प्रोबॅबिलिटी जास्त वाढलेली आहे. अर्थातच हे माझं पर्सनल ओपिनियन आहे, जे काही ॲनालिसिस मी तुमच्यासमोर मांडतोय त्याच्या अनुषंगाने मी ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. कदाचित मी चुकीचाही असू शकेन, पण मित्रांनो कसं असतं की जेथे व्हॅल्युएशनविषयी चर्चा होते तेथे आपल्याला रिस्क घेऊन चालत नाही. हा तर पी जो आहे तो खूप जास्त हाय आहे, हा तर पहिला फॅक्टर झाला. आणि जो काही दुसरा फॅक्टर आहे त्याच्याविषयी ऑलरेडी मी चर्चा केलेली आहे. ज्यावेळेला IPOचं मी ॲनालिसिस केलेलं होतं त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की कंपनीवर जो डेट फॅक्टर आहे तो खूप जास्त आहे. कर्ज तुम्ही बघू शकता मित्रांनो, 18,044 कोटींची कर्ज आहेत, त्याच्या अगेन्स्ट फक्त 689 कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. आणि इन्व्हेस्टमेंटचा जर तुम्ही विचार केला मित्रांनो, फक्त 17 कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स कंपनीकडे सध्या ह्या ठिकाणी आपणाला दिसत आहेत. सो बॅलन्स शीट थोडीशी वीक आहे, ज्याच्या कारणाने मला असं वाटतंय की येत्या काही दिवसात आपणाला स्टॉकमध्ये फॉल पाहायला मिळू शकतो. आता सध्याच्या लेवलवर तुम्ही काय करा, जर तुमच्याकडे ऑलरेडी हा लकी तुम्ही असाल आणि IPO हा तुम्हाला लागला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर ऑलरेडी तुम्हाला 40-45% प्रॉफिट मिळतोय, त्यातले एक 70% ॲटलिस्ट क्वांटिटी तुम्ही बुक करून घ्यावी असं माझं पर्सनल मत आहे. राहिलेली जी काही 30% क्वांटिटी आहे ती पण मी तुम्हाला होल्ड करण्याचा सल्ला ह्या ठिकाणी देणार नाही, पण जर तुमचं मन ऐकत नाही आहे तर तुम्ही 30% क्वांटिटी किंवा 25% क्वांटिटी ह्या ठिकाणी लॉंग टर्मसाठी होल्ड करू शकता. बस इतकीशी गोष्ट होती जी मला तुम्हाला सांगायची होती. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.